बीडच्या विद्यार्थिनी विनयभंग प्रकरणातील आरोपी विजय पवारचा आणखी एक कारनामा. दोन वर्षांपूर्वी घडलेलं प्रकरण समोर, मुलीच्या पालकांनी समोर येत केले गंभीर आरोप. बीडच्या उमाकिरण कोचिंग क्लासमध्ये सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी vijay pawar आणि प्रशांत खाटोकर या दोन नराधम शिक्षकांवर गुन्हा दाखल झालाय. बीडमध्ये खासगी कोचिंग क्लासच्या आडून हे दोघे मुलींसोबत अश्लील कृत्य करायचे. या दोन नराधमांचा हा अश्लील प्रकार समोर आला जेव्हा सव्वीस जूनला एका पीडितेनं या दोघांविरुद्ध विनयभंगाची पोलिसात तक्रार केली. त्यानंतर या दोघांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या आरोपी vijay pawar आणि प्रशांत खाटोकर यांचा पोलीस कोठडीमध्ये मुक्काम सुरू आहे. पोलीस कोठडीत असलेल्या नराधम विजय पवारचा आणखी एक कारनामा आता समोर आलाय. दोन वर्षांपूर्वी अशाच पद्धतीने एका विद्यार्थिनीसोबत विजय पवारने अश्लील कृत्य केल्याची तक्रार एका पालकाने दाखल केली आहे. vijay pawar संचालक असलेल्या शाळेतील विद्यार्थिनीच्या पालकांनी ही तक्रार दाखल केली आहे. दोन वर्षांपूर्वीचा हा प्रकार. vijay pawar मुलीला दिवसभर क्लास बाहेर ठेवायचा, तिला त्रास देत केबिनमध्ये बोलावून बॅड टच करायचा असा आरोप मुलीच्या पालकांनी केलाय.
माझी मागणी हीच आहे की जसा त्या एक मुलीवर अन्याय अत्याचार झाला, असाच अन्याय अत्याचार दोन वर्षापूर्वी या शि ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक vijay pawar या यांनी माझ्या मुलीवरही असाच अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि आज अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेबाच्या हिमतीमुळं, त्यांच्या या पत्रामुळं आज माझ्यामध्ये बी हिंमत आली. हे दोन वर्षापासून या यांची तक्रार मी जिल्हाध्यक्ष अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु मला आता आजपर्यंत त्यांचा न्याय मिळाला नाही. परंतु आज मी हिंमत करून आज त्यांना तक्रार केलेली आहे की माझा मलाही न्याय न्याय मिळावा. माझ्या मुलीवर बी अन्याय केलेला आहे. माझ्या मुलीला दिवस दिवसभर त्यांनी शाळेच्या बाहेर ठेवलेला आहे आणि तिलाही बॅ कॅबिनमध्ये बोलून तिला बॅड टच करत होते. आणि आज मला ते एवढ्यात आज माझ्या या प्रकरण चालू होतं आणि या दोन तीन दिवसामध्ये माझ्या मुलीने माझ्या बायकोला सांगितलं आणि बायकोने मला सांगितलं की आपल्या मुलीलाही अशा गालाला हात लावायचा, खांद्यावर हात टाकायचा, तुझ्या वडिलाला माझी माफी माग म्हणायचा, अशा विषय झालेला होता. याच्यापूर्वी मी तक्रार केली होती, परंतु माझ्या या तक्रारीवर कुणी आजपर्यंत कुणी बोललं नव्हतं आणि कदाचित मीही बोललो नसतो. परंतु मला दोन तीन दिवसापूर्वी हा विषय कळला म्हणून मला राहवलं नाही, म्हणून मी आज मीडियासमोर आलेलो आहे.
दोन वर्षांपासून मी तक्रार केली होती, पण मला न्याय मिळत नव्हता. आज हिंमत करून मी तक्रार केल्याचं मुलीच्या पालकांनी म्हटलंय. बीडच्या या गंभीर घटनेचे पडसाद आता अख्ख्या महाराष्ट्रभर उमटलेत. विधिमंडळात देखील हा मुद्दा तापलेला पाहायला मिळाला. मुख्यमंत्री फडणवीसांनी या प्रकरणात एस I T मार्फत चौकशी करण्याची घोषणा केली. वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस I T तयार करून गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कुणाचा वरदहस्त यामध्ये आहे, हा सगळा तपास करू, असंही फडणवीस म्हणाले.
आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक एस I T आम्ही तयार करू आणि या एस I टीच्या माध्यमातनं या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. व्यक्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल.
दरम्यान धनंजय मुंडे यांनी हे प्रकरण आता लावून धरलंय. आरोपी विजय पवारचे संदीप क्षीरसागर यांच्यासोबत संबंध असल्याचे आरोप धनंजय मुंडेंनी केलेत. नराधम vijay pawar याचा आणखीन एक कारनामा आता उघड झाल्याने हे प्रकरण पुढे काय वळण घेतं, या प्रकरणामध्ये आणखीन कुठले धक्कादायक खुलासे पुढे पाहायला मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.